हाय, हॅलो आणि नमस्कार सगळ्यांना. तर ही आटाचक्की मी का घेतली असेल ते सांगतेच आहे पुढे आणि त्याचं काय झालं तेही सांगते. तर आता थंडी एवढी पडती आणि आरुषला कितीही अंगावर पांघरून टाका, मी रात्रभर त्याला पांघरून घालते तो आणि काढूनच टाकतो लगेच. असं पांघरून घातलं की तो काढ लगेचच काढून टाकतो. आणि आता थंडीमुळे तोही लवकर सध्या उठत नाही अजिबातच, त्यामुळं माझीही कामं आवरून जातात सकाळची पटकन. तर मी रोज फक्त ॲलोवेरा जेलच यूज करते, पाऊंड्स पावडर काहीही नाही. पावडर फक्त मी बाहेर जाताना लावते आणि घरात असताना मी फक्त ॲलोवेरा जेल आणि टिकली एवढंच माझं सकाळच्या रुटीनमध्ये असतं. आणि केस तर मला मोकळे सोडायला आवडत नाहीत, कारण ते गळ्यामध्ये येतात आणि घरभर आधीच गळत आहेत, त्यामुळं घरात पसरतात. त्यामुळं मी केस वरती टांगलेलेच असतात नेहमी माझे. एक छोटीशी टिकली लावली, एवढाच तो काय तो माझा मेकअप. आणि इथे दोघांचा खेळही चाललेला होता, अजून आरूला शाळेला जायला वेळ होता, ते दोघं तोपर्यंत खेळत होते असे. आणि तो शाळेत निघाला की रोज असं काहीतरी होतंच, त्याचा डबा तर तो विसरतो, कधी बॉटल विसरतो, असं काही ना काहीतरी त्याचं विसरलेलं असतं रोजच. तर ती आठवण करून देता देताच मला रोज कधी कधी मीच विसरून जाते. तर तो शाळेत निघाला की हे असं रोजचं असतंय मला, हा आवरता आवरत नाही, कारण तो त्याच्या पाठीमागं लागतो आणि मी पकडायला जाईल म्हणून तो लपूनही राहतो त्याच्या पाठीमागं, कारण मला त्याला घरात यायचं नसतं, त्याला दादाबरोबर जायचं असतं, त्याला बाय करायचं नसतं पण त्याच्यासोबत जायचं असतं, असा काहीतरी करतो. हे मी त्याला घ्यायला गेले तर तो असा लपायला लागलेला होता, तरी पण कसा तरी कंट्रोल करून मी घेते, कारण तो बिलकुलच आवरत नाही, असा रस्त्यावर लोळायला चालू करतो त्याला जर घरी घेऊन मी यायला लागले तर. त्याचं त्याच्या दादावर खूप म्हणजे खूप प्रेम आहे, त्याच्याशिवाय तो राहत पण नाही आणि तो सोडत पण नाही त्याला, काहीही असू दे. हे असा पाठीमागं लागलेला होता त्याच्या, ऐकतच नव्हता. त्याला रोज कसा तरी समजून मला रिटर्न आणावं लागतो आणि कसं तरी असं नादी लावावं लागतं. ही रांगोळी काढायची चाललेली होती माझी, गाड्या गेल्याशिवाय दारातल्या मला रांगोळी बिलकुल काढायला येत नाही, त्यामुळं माझ्या रांगोळीला थोडासा लेट होतो, पण मी त्यातूनच काढते. तर मी रांगोळी काढली होती आणि आमच्या साहेबांना पण अशी रांगोळी काढायची होती. रांगोळी काढण्यापेक्षा जास्त ती खराब कशी होईल याचा प्रयत्न चाललेला होता, पण ठीक आहे, असू दे, त्याचंही समाधान. तर दुपारी जेवणाला आज मी फक्त सोयाबीनची भाजी आणि कोशिंबीर होती. कोबीची कोशिंबीर मला खूप आवडते आणि मी ती केलेली होती आज. तर ही आटाचक्कीचं काय झालं होतं, मी सुरुवातीला इथं नवीन राहायला आले होते तेव्हा मला बिझनेससाठी मी घेतलेली होती, दोन एच पीची गिरणी होती ती आणि पीठ खूप छान होते. पण त्याचा एक त्याचा एक ड्रॉबॅक असा आहे की ही गिरणी की नाही घरामध्ये आपण ठेवू शकत नाही, कारण थोडेसे काय होईना जरी बॉक्स असला तरी थोडेसे काय होईना ते धुलीकण उडतात आणि भांड्यांवर जातात.
त्याच्यासाठी बेस्ट ऑप्शन असा आहे की ती बाहेर ठेवलेलीच बरी असते. पण मला बाहेर ठेवायला अजून तर काही जागा नाही आहे, त्यामुळं मी घरामध्येच ठेवलेली आहे. पण मी बाहेरचे घ्यायचं बंदच केलं, कारण हा त्रास घरामध्ये पीठ वगैरे भांड्यांवर सगळ्या उडून जातं आणि ते छान नाही वाटत आणि पायाला पण सगळं चिकट चिकट पिठाचं होतं. तर असा होता आजचा दिवस. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.